सुंदर डोळ्यामुळे ऐश्वर्यासारखी दिसते असं म्हटल्या जाणाऱ्या महाकुंभमेळ्यातील मोनालिसाचे अनेक व्हिडिओ, फोटो आता वाऱ्यासारखे व्हायरल होत आहेत. मोनालिसाचे तिची आवडती अभिनेत्री कोण आहे आणि आवडता अभिनेता कोण आहे याबद्दल खुलासा केला आहे. तसेच तिला आयुष्यात एकदा तरी त्याला भेटायचे असून त्याच्याप्रमाणे बॉलिवूडमध्ये कामही करण्याची इच्छा असल्याचे तिने सांगितलेले आहे. सुंदर डोळ्यामुळे ऐश्वर्यासारखी दिसते असं म्हटल्या जाणाऱ्या महाकुंभमेळ्यातील मोनालिसाचे अनेक व्हिडिओ, फोटो आता वाऱ्यासारखे व्हायरल होत आहेत. खरं तर रुद्राक्ष विकणाऱ्या मोनालिसाचे बॉलिवूडमध्ये जाण्याचे स्वप्न आहे. तिला संधी मिळाली तर तिला चित्रपटातही गाण्याची इच्छा आहे. मध्य प्रदेशातील इंदोरहून महाकुंभमेळ्यात रुद्राक्षाच्या माळा विकण्यासाठी आलेल्या मोनालिसाला बॉलिवूडमध्ये अभिनेत्री बनायचं आहे. तर खरं तर तिला ऐश्वर्यासारखं म्हटलं जातलं असलं तरीही मात्र तिची आवडती अभिनेत्री वेगळीच आहे.
ऐश्वर्या.
मोनालिसाला आयुष्यात एकदा तरी तिला भेटायचं आहे असंही मोनालिसाने म्हटलं आहे. मोनालिसाची आवडती अभिनेत्री सोनाक्षी सिन्हा आहे आणि आवडता अभिनेता सलमानखान आहे. तिला त्या दोघांनाही एकदा तरी भेटायचे आहे. गर्दीमुळे अस्ताव्यस्त महाकुंभ सोडलेली मोनालिसा आता महाकुंभ मेळ्यामध्ये परत आलेली आहे. यावेळी ती स्वतःचे यूट्यूब चॅनल घेऊन आलेली आहे. परतल्यानंतर तिने टीव्ही नाईन भारतसोबत खास संवाद साधला. संवाद साधताना मोनालिसाने आपल्या भावनाही व्यक्त केल्या. मोनालिसाला सोनाक्षी सिन्हा आवडत असून तिच्यासारखं काम करण्याची आणि तिला भेटण्याचीही इच्छा आहे. तिला बॉलिवूडमध्येही अभिनय करण्याचा आहे आणि ती संधी मिळाल्यास तिला चित्रपटातही गाण्याची इच्छा आहे. तसेच तिला अभिनेता म्हणून सलमानखान आवडतो. त्यामुळे मीडियाशी बोलत असताना कृपया एकदा सलमान खानना भेटून ते सांगा की अशी विनंती तिने व्यक्त केलेली आहे. इंदोरहून महाकुंभ रुद्राक्षाच्या माळा विकण्यासाठी आलेल्या मोनालिसा भोसलेला तिच्या सुंदर डोळ्यामुळे स्टार बनवलं. तिचे रील्स आणि व्हिडिओ व्हायरल झाले. एवढेच नाही तर त्यानंतर तिला एक मेकओव्हरचा व्हिडिओ आणि फोटोही समोर आला. तसेच तिने फॉलोअर्सही एवढे दणक्यात वाढले आणि काहीच तासात ती सोशल मीडियावर चक्क सेलिब्रिटी झाली. मोनालिसा जेव्हा महाकुंभ रुद्राक्षाच्या माळा विकत होती तेव्हा तिला पाहून अचानक तिथे काही लोकांनी तिला घेरलं आणि तिच्यासोबत सेल्फी काढण्याचा हट्ट धरला. तसेच तिचे फोटो आणि व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले. आता मोनालिसा पुन्हा एकदा महाकुंभ मेळ्यामध्ये परतली आहे. मात्र यावेळी तिने स्वतःचे यूट्यूब चॅनल आणले असून या चॅनलसाठी ती स्वतः रील्स बनवत आहे. यासाठी तिने आपलं पूर्णपणे मेकओव्हरसुद्धा केलेलं आहे. ब्युटी पार्लरची टीमनेही तिचा मेकअप करून दिलेला आहे. तिला खूप आनंद झाला आहे. ओठावर गडद लिपस्टिक आणि डोळ्यावरही मेकअप केल्यामुळे तिचे सौंदर्य आणखीच वाढलेले आहे. टीव्ही नाईनशी बोलताना तिने सांगितलं की तिला खूप अभ्यास करायचा होता, पण परिस्थितीमुळे ते शक्य झाले नाही. पण पुन्हा एकदा ती शिक्षणाच्या दिशेने वळणार असल्याचेही तिने म्हटलं आहे. एवढंच नाही तर मोनालिसाच्या पालकांनीही सांगितले गेले आहे की जर त्यांच्या मुलीला शिक्षण घ्यायचे असेल तर ती तिला शिकू द्या. तर अशीही अफवा येत आहे की मोनालिसा दिसायला सोनाक्षी सिंगसारखी असल्यामुळे किंवा ऐश्वर्या राय हिच्यासारखी असल्यामुळे salmankhan लवकरच हिच्यासोबत लग्न करणार आहे.
से.
आणि सलमान खानने आपली जुनी कारही हिला गिफ्ट म्हणून दिलेली आहे. तर तुम्हाला मोनालिसा आवडते का? हिचे व्हिडिओ तुम्ही पाहिले आहे का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.